त्रेतायुगातील सुवर्णकाळात अयोध्या हे भारतवर्षातील सर्वात छान राज्य होते आणि त्या राजधानीत भगवान श्रीराम धर्माचे मूर्तिमंत प्रतीक म्हणून राज्य करत होते. त्यांच्या रामराज्याची ख्याती सर्वत्र पसरली होती, जिथे न्याय आणि धर्म यांचा सन्मान होत असे. पण या आदर्श राज्यातसुद्धा नियतीने अशा एका गोष्टीची रचना केली, जिथे बंधुभाव आणि त्यागाची कठोर परीक्षा झाली. एकदा सकाळी जसा सूर्य अयोध्येच्या राजवाड्यावर आपले सुवर्णकिरण टाकत होता, तसे ऋषी दुर्वासा अचानक राजवाड्याच्या दरवाजावर येऊन उभे राहिले. दुर्वासा हे त्यांच्या कठोर तपस्वी वृत्ती आणि उग्र स्वभावासाठी प्रसिद्ध होते. त्यांना पाहून लक्ष्मण तत्काळ त्यांचं स्वागत करण्यासाठी धावले. दुर्वासा ऋषींच्या चेहऱ्यावर अग्निसारखा तेजस्वी भाव होता. त्यांनी कठोर आवाजात सांगितले, रामाला तातडीने भेटायचं आहे. मित्रांनो, आमचे प्रोत्साहन वाढवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्मणाने त्यांना आदरपूर्वक राजवाड्यात नेले, जिथे श्रीराम त्यांची विनम्रतेने पूजा करत उभे होते. दुर्वासा ऋषी थोडे शांत झाले आणि म्हणाले, रघुनंदना, मी तुमच्यासाठी एक संदेश घेऊन आलो आहे. पण लक्षात ठेवा, तो संदेश मला ध्यानातून पूर्णपणे प्राप्त होईपर्यंत मला कोणीही व्यत्यय आणता कामा नये. जर कोणीही माझ्या ध्यानात व्यत्यय आणेल तर मी अयोध्येला शाप देईन आणि संपूर्ण अयोध्येची राख रांगोळी होईल. प्रभू श्रीरामाने स्थितीचे गांभीर्य ओळखून नम्रपणे मान डोलावली. त्यांनी लक्ष्मणाला सांगितले, दुर्वासा ऋषींचे ध्यान चालू असताना कोणतीही अडथळा येऊ नये, हे तुझे कर्तव्य आहे. लक्ष्मणाने नम्रतेने हे काम स्वीकारले. दुर्वासा ऋषींचे ध्यान सुरू झाले आणि वेळ हळूहळू पुढे सरकली. त्याचवेळी यमराज, जे मृत्यूचे देवता आहेत, एक गूढ रूप धारण करून रामाच्या दरबारात आले. त्यांनी श्रीरामांना सांगितले की त्यांच्याशी गुप्त चर्चा करायची आहे, जी श्रीरामाच्या पृथ्वीवरील भूमिकेच्या समाप्तीशी संबंधित होती. यमराज भगवान श्रीरामांना म्हणाले, रघुनंदना, आपली चर्चा गोपनीय राहिली पाहिजे. जर कोणी आपल्यात व्यत्यय आणले तर त्याला मृत्यूला सामोरे जावे लागेल, कारण हाच ब्रह्मांडाचा नियम आहे. प्रभू श्रीरामांनी यमराजाची अट समजून ती स्वीकारली. त्यांनी लक्ष्मणाला बोलावून सांगितले, प्रिय बंधू, मी यमराजांसोबत एका महत्त्वाच्या चर्चेसाठी जात आहे. जो कोणी आत येण्याचा प्रयत्न करेल त्याला तू थांबव. जर त्याने आग्रह धरला तर त्याची किंमत तुझ्या प्राणांवर चुकवावी लागेल.
लक्ष्मणाने नतमस्तक होत आदेश स्वीकारला. पुढे प्रभू श्रीराम आणि यमराज चर्चा करत असताना एक दूत घाईघाईने लक्ष्मणाजवळ आला. त्याने घाबरलेल्या स्वरात लक्ष्मणाला सांगितले, राजकुमार, दुर्वासा ऋषी तातडीने प्रभू श्रीरामांना भेटण्याची मागणी करत आहेत. जर त्यांना तुम्ही आत जाऊ दिलं नाही तर ते अयोध्येला शाप देतील. राजकुमार लक्ष्मण एका कठीण निर्णयाच्या कचाट्यात अडकला. एका बाजूला प्रभू श्रीरामाने दिलेला आदेश होता की कोणीही आत गेला तर त्याचा परिणाम लक्ष्मणाच्या प्राणांवर होणार, तर दुसऱ्या बाजूला दुर्वासा ऋषींचा रौद्र स्वभाव आणि अयोध्येवर शापाचा धोका होता. लक्ष्मणाच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला. पुढे काय करावे हे त्याला समजत नव्हते. दुर्वासा ऋषींच्या क्रोधामुळे जर अयोध्या उद्ध्वस्त झाली तर रामभाऊंचे राज्य संपेल आणि प्रजेचे विनाश होईल. त्याने स्वतःशीच हा विचार केला. पण त्याचवेळी यमराजाच्या अटींचे पालन न केल्यास स्वतःचा प्राण गमवावा लागेल हेही त्याला ठाऊक होते. क्षणभरासाठी त्याच्या मनात स्वार्थी विचार आला, जर मी काहीच केलं नाही तर कदाचित सगळं व्यवस्थित होईल. पण लगेच त्याने तो विचार झटकून टाकला. त्याच्या हृदयात रामभाऊंसाठी असलेली निष्ठा आणि प्रजेच्या भल्यासाठी कराव्या लागणाऱ्या बलिदानाची जाणीव त्याला शांततेने निर्णय घ्यायला भाग पाडत होती. तो म्हणाला, जर मी प्राणांची आहुती देऊन अयोध्येचे रक्षण करू शकलो तर माझं आयुष्य सार्थक होईल. त्याने हा निश्चय मनाशीच बनवला. पुढे जाऊन लक्ष्मणाने दरवाजाजवळ जाऊन दार उघडले. आतमध्ये प्रभू श्रीराम आणि मृत्यूचे देवता यमराज गुप्त चर्चा करत होते. लक्ष्मणाचे आगमन होताच यमराजाच्या चेहऱ्यावर गूढ हसू पसरले. त्यांना माहीत होतं की त्यांची अट आता पूर्ण झाली आहे. त्यांनी प्रभू श्रीरामांकडे नमतं घेतलं आणि स्वतः अदृश्य झाले. प्रभू श्रीराम मागे वळाले आणि लक्ष्मणाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि आश्चर्य यांचा एकत्रित भाव उमटला. ते म्हणाले, लक्ष्मणा, तू माझ्या आदेशाचं पालन का केलं नाहीस? भगवान श्रीरामाच्या आवाजात खूपच शांतता होती. लक्ष्मणाने जमिनीवर डोके टेकवत सगळं सांगितले. दुर्वासा ऋषींच्या मागणीपासून त्यांच्या निर्णयापर्यंत त्याचे शब्द ठाम होते, पण लक्ष्मणाच्या डोळ्यात अश्रू होते.
प्रभू, मला माहीत होतं की यमराजाची अट तोडण्याचा परिणाम माझ्या प्राणांवर होईल, पण अयोध्येच्या सुरक्षिततेपेक्षा माझं जीवन काहीच नाही. दुर्वासा ऋषींचा शाप टाळण्यासाठी मला हा निर्णय घ्यावा लागला. तुम्ही ज्या धर्माचं पालन करत आहात त्या धर्मासाठी मी माझं बलिदान देण्यास तयार आहे. प्रभू श्रीरामाच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना समजत होतं की लक्ष्मणाने हे सर्व अयोध्येच्या भल्यासाठी केलं आहे, पण एक राजा म्हणून त्यांना धर्माचं पालन करणे भाग होते. यावर प्रभू श्रीराम म्हणाले, लक्ष्मणा, तुझं बलिदान अयोध्येसाठी होतं आणि मी तुझा मोठा भाऊ म्हणून तुझ्या निष्ठेचा आदर करतो. पण राजा म्हणून मला दिलेल्या वचनाचं पालन करणे गरजेचं आहे. तुझा निर्णय योग्य आहे, पण माझ्या दृष्टिकोनातून मी तुला क्षमा करू शकत नाही. प्रभू श्रीराम असे म्हणाल्यावर लक्ष्मण शांतपणे त्यांना म्हणाला, प्रभू, तुम्ही मला आदेश दिले आहेत आणि मी ते पाळण्याचं वचन दिलं होतं. आज तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करत आहात आणि मी माझ्या धर्माचं पालन करत आहे. हा क्षण फक्त नियतीनेच घडवला आहे. लक्ष्मण आपल्या शेवटच्या प्रवासासाठी शरयू नदीच्या काठी पोहोचला. त्याने नदीकडे पाहत विचार केला, या नदीच्या काठावर माझ्या आयुष्याचे अनेक क्षण गेले. आज हीच नदी माझं अंतिम विश्रांतीस्थान ठरेल. लक्ष्मण तिथे ध्यानमग्न झाला आणि त्याने मनोमन भगवान विष्णूंचे स्मरण केले. काही क्षणात त्याच्या देहाभोवती एक तेजस्वी प्रकाशकिरण पसरला. लक्ष्मणाचा आत्मा त्याच्या दिव्य स्वरूपात शेषनाग म्हणून वैकुंठाला निघाला. लक्ष्मणाच्या बलिदानाच्या बातमीने संपूर्ण अयोध्येवर दुःखाचा डोंगर कोसळला. प्रजेने आपल्या प्रिय राजकुमाराचा त्याग ऐकून खूप शोक व्यक्त केला. पण सगळ्यात जास्त दुःख प्रभू श्रीरामांच्या मनावर होतं. प्रभू श्रीरामांना माहीत होतं की धर्माचं पालन करताना त्यांनी आपल्या भावावर कठोर निर्णय लादला आहे. परंतु एक राजा म्हणून त्यांनी ते योग्यच केलं होतं. तरीसुद्धा त्यांचं हृदय सतत त्यांना लक्ष्मणाची आठवण करून देत होते. प्रभू श्रीराम अनेकदा शरयू नदीच्या काठी जाऊन बसत आणि लक्ष्मणाच्या शेवटच्या क्षणांची आठवण काढत असे. नदीच्या पाण्याचा नाजूक प्रवाह जणू त्यांची वेदना समजून त्यांना धीर देत होता. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.